नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
येरगी येथे शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त विद्यार्थिनीच्या स्वसंरक्षणासाठी कराटे प्रशिक्षण मोफत मोफत मोफत. कालावधी 3/10/2024 ते 17/10/2024. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मैदान, येरगी. आयोजक संतोष पाटील येरगीकर. या प्रशिक्षणाचा विद्यार्थिनी मोठ्या संख्येने लाभ घ्यावा. कराटे प्रशिक्षण मोफत मोफत मोफत, फक्त विद्यार्थिनीसाठी. 3/10/2024 ते 17/10/2024. कार्यस्थळ येरगी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मैदान, येरगी, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड.